श्रावणी सोमवार निमित्त कौपिनेश्वर मंदिरात एकच गर्दी. आज श्रावणातील पहिला सोमवार, त्या निमित्त ठाण्याच्या बाजारपेठेत असलेल्या प्राचीन अशा कौपिनेश्वर शिव मंदिरात लाडक्या महादेवाचे दर्शन घेण्यासाठी पहाटेपासूनच लांबच लांब रांगा लागल्या होत्या. तर कौपिनेश्वर मंदिर ट्रस्टच्या वतीने संपूर्ण मंदिर परिसर आकर्षक फुलांनी सजवण्यात आले होते. तर दर्शनाला आलेल्या भाविक भक्तांना रांगेत व्यवस्थित दर्शन व्हावे यासाठी चोख व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी पोलीस व्यवस्था ही तैनात होती. यावेळी शेकडो भाविक भक्त लांब लांबून आले होते. तसेच माजी खासदार राजन विचारे हे देखील यावेळी सहकुटुंब दर्शनाला आले होते. यावेळी त्यांनी कौपिनेश्वराची पूजा अर्चा अभिषेक केला.
पुढे पुढे जा, जा पुढे पटकन. अरे जा पुढे.
जे आहे ते भगवान शंकराकडे मागितलेलं आहे.
मला वाटतं कोपिनेश्वर मंदिर हे ठाणे जिल्ह्याचं ग्रामदैवत आहे. जवळजवळ 635 वर्ष झाली या कोपिनेश्वर मंदिराला. ऐतिहासिक असं पुरातन मंदिर आहे आणि मला वाटतं आज पहिला सोमवार आहे आणि या पहिल्या सोमवारी या ठिकाणी मोठ्या श्रद्धेने सर्व शिवभक्त या ठिकाणी दर्शनाला येत असतात आणि खऱ्या अर्थाने तुम्ही बघितलं असेल, मोठ्या संख्येने आज कोपिनेश्वर मंदिरामध्ये या ठिकाणी गर्दी आहे.
सर, पाहायला गेलं तर शनी शिंगणापूर या ठिकाणी मोठा भ्रष्टाचार झाल्याचं समोर येतोय, त्यामुळे विश्वस्तांचं.